नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक आगळं वेगळं विषय घेऊन आलो आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की एक चार्ट आहे, त्याच्यामध्ये काही कलर्स आहेत, लाल, पिवळा, हिरवा. तर मित्रांनो, हे आहे जमिनीमध्ये जसं जमिनीचं पी एच असते त्याप्रमाणे त्या पी एचच्या नुसार जमिनीमध्ये उपलब्ध असणारे जे घटक आहेत ते किती असतात ह्या चार्टमधून तुम्हाला लक्षात येतात आणि त्याचा इफेक्ट तुमच्या उत्पादनावर कसा पडतो ते पण तुम्हाला <clears throat> लक्षात येतात. तर बघा मित्रांनो, आपण जो चार्ट दिला आहे तो आहे जमिनीचं पी एच आणि त्यामुळे होणारा इफेक्ट जो आहे तो मूलद्रव्य कसं झाडाला मिळत नाही किंवा कसं असतात हे त्या <clears throat> ह्याच्यातून लक्षात येतं. तुम्हाला बघायचं आहे बघा, सगळ्यात ह्या चार्टमध्ये सगळ्यात खाली चार पॉईंट झिरोपासून सुरुवात आहे इकडं आणि ते इकडं दहा पॉईंट झिरोपर्यंत असं एक एक कॉलम्स दिलेले आहे. तर पहा मित्रांनो, ज्या लाईन्स आहे जे हिरव्या पिवळ्या लाल तुम्हाला दिसतंय ते किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा मूलद्रव्यांचं या चार्टमध्ये उल्लेख दाखवलेला आहे. आणि वरच्या लाईनमध्ये जर पाहिलं त्यांनी how soil P H effects availability of plant nutrients है ना, म्हणजे जमिनीचं पी एच आणि जमिनीत असणाऱ्या न्यूट्रन्सचं <clears throat> काय झाडावर परिणाम पडतो किंवा जमिनीवर हे दाखवलेलं आहे, उपलब्ध कसे असतात. बघा इकडं पहिले वरच्या एका साईडला दिलेलं आहे तुम्हाला कॉलममध्ये स्ट्रॉंगली ॲसिड, नंतर आहे मीडियम ॲसिड, नंतर आहे slightly acid, very slightly acid, very alkaline, पुढं नंतर स्लाइटली अल्कलाईन आणि मीडियम अल्कलाईन आणि स्ट्रॉंगली अल्कलाईन असे हे प्रकार आहे मित्रांनो.
जसं पी एच वाढतं तसं <clears throat> तुमच्या जमिनीमध्ये ॲसिडिक नॉन ॲसिडिकचं प्रमाण <clears throat> वाढतं, कमी होतं, पुढं अल्कलाईन होतं, हे तुमच्या पी एचवर डिपेंड आहे. आता ॲसिडिक सॉईल आणि अल्कलाईन सॉईल याचं काय इफेक्ट होतो आपण तो बघणारच आहे पुढच्या भागात. फक्त सध्या आपण जमिनीमध्ये पी एचनुसार किती मूलद्रव्य किती प्रमाणात असतात या चार्टवरून तुम्हाला थोडंसं अंदाज घ्यायचा आहे. आणि जमिनीचा जमीन कुठल्या प्रकारची बनते, किती ॲसिड देत असतो किंवा किती सॅलिनिटी असते. बघा मित्रांनो, तुम्हाला पहिले चार नंबर बघू आपण, चार पॉईंट झिरो ते पाच पॉईंट पाचपर्यंत ज्या जमिनीचं पी एच असेल चार ते चार पॉईंट पाचपर्यंत त्या जमिनीला स्ट्रॉंगली ॲसिड असा प्रकार मध्ये ती मोडते. बघा इथं स्ट्रॉंगली ॲसिडमध्ये ती मोडते. मग आता त्याच्यामध्ये तुम्ही आता बघा चार ते पाच पॉईंट पाचपर्यंत जो कॉलम आहे त्याच्यात लक्ष करा. नायट्रोजन तुम्हाला वरच्या एक नंबरच्या त्या रेषेमध्ये देखील दाखवलेलं आहे लाल कलरमध्ये की नायट्रोजनचं प्रमाण किती असते. जेव्हा तुमचं जमिनीचं पी एच चार ते पाच पॉईंट पाचपर्यंत असतं तेव्हा कुठल्या मूलद्रव्याचे प्रमाण जास्त असते या चित्रातून तुम्हाला लक्षात येतं. अशा वेळेस बघा मित्रांनो, तुमच्या ह्याच्यात फेरस म्हणजे आयरन सर्वात जास्त उपलब्ध असतो बघा स्ट्रॉंगली ॲसिड जमिनीमध्ये. त्याच्यानंतर म्हणजे मायक्रोमध्ये मोडणारे घटक आहेत, मॅग्नेशियम मॅग्नीज आहे बऱ्यापैकी आहे, बोरान चांगला असते, कॉपर झिंक बऱ्यापैकी असतात, आणि मॉलिब्डेनम कमी होऊन जातो. मॅग्नेशियम बघा बरोबर मॅग्नेशियम कमी असते सेकंडरीमध्ये, कॅल्शियम पण कमी असते, सल्फर कमी असते, पोटॅशियम थोडं बरं असते, फॉस्फरस एकदमच कमी असते आणि नायट्रोजन बरं असते. तर असं हे चार्टचं एक अभ्यास, बेसिक अभ्यास न्यूट्रनचा आपल्या लक्षात येतो. अवेलेबिलिटी म्हणजे उपलब्धता किती असते, किती प्रमाणात ते उपलब्ध असतात याचा एक अंदाज आपण याच्यातून लावू शकतो. आता जेव्हा दुसरं पुढं साडेपाच म्हणजे पाच पॉईंट पाच ते सहाचा जो पी एच असतो त्या कॉलममध्ये दिलेला आहे मीडियम ॲसिड, म्हणजे स्ट्रॉंगली ॲसिड नसते, थोडं कमी ॲसिड असते. मग आता ॲसिडिक कमी झाली तर तुमचं मूलद्रव्य जे आहे न्यूट्रियन्स त्याची उपलब्धता पण थोडी वाढलेली बघा, तुम्ही मला लक्षात येईल.
त्यानंतर पुढं जर गेलो आपण पी एच सहा पॉईंट सहा ते सहा पॉईंट पाचपर्यंत तर ते स्लाइटली ॲसिड आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पुन्हा मूलद्रव्य काही वाढलेले आहेत. मायक्रोन्यूट्रन तर बऱ्यापैकी आहेच. एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आहे. सेकंडरी सल्फर, कॅल्शियम पण आहेच. पण या ठिकाणी मित्रांनो तुमचं फॉस्फरस लेवल जे आहे ते कमी होऊन गेलेले आहे. त्यावेळेस तुम्हाला फॉस्फरस अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर असं फक्त फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम थोडं कमी झालेलं आहे. तर पुढं बघा मित्रांनो, सहा पॉईंट पाच ते सात पॉईंटपर्यंत जो पी एच आहे म्हणजे साडेसहा ते सात हा एकदम योग्य पी एच मानला जातो आणि याच पी एचमध्ये जमिनी असाव्या, जेणेकरून तुमच्या जमिनीमध्ये जे काही मूलद्रव्य असतात म्हणजे न्यूट्रियंट्स असतात झाडांना लागणारे, ते मूलद्रव्य पूर्णपणे उपलब्ध असतात. म्हणून तुमच्या जमिनीचं पी एच फार महत्त्वाचं आहे. त्यावेळेस ती जमीन असते बघा व्हेरी स्लाइटली ॲसिड. व्हेरी म्हणजे अतिशय स्लाइटली ॲसिडिक आहे, म्हणजे लय ॲसिड नाही आहे, कमी प्रमाणात ॲसिड आहे जमिनीमध्ये. त्यानंतर पुढं बघा सात ते सात पॉईंट पाच आहे, म्हणजे सात ते साडेसात, हे पण व्हेरी स्लाइटली अल्कलाईन होऊन जाते मित्रांनो. सातच्या पुढं पी एच गेला की ती ॲसिडिक नसते तर ती अल्कलाईन असते आणि अल्कलाईन असली तरीही ती साडेसातपर्यंत योग्य आहे. त्याचं पी एच इथं पण असं आहे, ॲसिडिकमध्ये मायक्रोन्यूट्रन जास्त असतात आणि अल्कलाईनमध्ये ॲसिडिक आपले मायक्रोन्यूट्रन्स थोडे कमी होऊन जातात. पण मात्र सेकंडरी म्हणजे एन पी के आणि सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियमचं प्रमाण हा बऱ्यापैकी म्हणजे एकदम वाढलेला असतो. थोडंसं मायक्रोन्यूट्रन्स कमी झालेले असतात, एवढं याच्यातून आपल्याला लक्षात येते बघा. त्यानंतर पुढं आहे साडेसात ते आठमध्ये स्लाइटली अल्कलाईन म्हणतात त्याला. याच्यामध्ये बी जवळपास मायक्रोन्यूट्रनचंच प्रमाण थोडंसं कमी आहे. बाकी secondary calcium, sulphur, magnesium, nitrogen, phosphorus, potash बऱ्यापैकी आहे. पुढं फॉस्फरसचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर पुढं आहे मित्रांनो, मीडियम अल्कलाईनमध्ये आठ ते साडेआठ पॉईंटच्या पी एचमध्ये असते. याच्यामध्ये पण मायक्रोन्यूट्रनचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे. मॉलिब्डेनम वाढलेला असतो, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फरचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि nitrogen, phosphorus, potash, phosphorus level कमी आहे, नायट्रोजन कमी आहे, पोटॅश भरपूर आहे. पण एक काय मित्रांनो, तुम्हाला जे हिरवं कलर दिला आहे ते तर चांगलं आहे आणि जे लाल कलर आहे ते असतं, पण थोडंसं असा उद्देश आहे की थोडंसं तो डेंजर झोनमध्ये आहे, पण असतो. अवेलेबिलिटी, नॉन अवेलेबिलिटी प्रमाण असते ते. त्याच्यानंतर मित्रांनो, साडेआठ ते दहामध्ये जे पी एच दाखवलेलं आहे ते स्ट्रॉंगली अल्कलाईन आहे. जे तुम्हाला नायट्रोजन कमी आहे, फॉस्फरस चांगला आहे, पोटॅश चांगला आहे, सल्फर चांगला आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम थोडं आहे, सल्फर बरं आहे. नंतर मायक्रोमध्ये तुमचं फेरस, मॅग्नेशियम, बोरान आणि कॉपर कमी आहे. बोरान बरं दाखवतात, मॉलिब्डेनम चांगला आहे. त्याच्यानंतर तुमचं फेरस, मॅग्नेश मॅग्नीज आणि कॉपर, झिंक हे कमी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा चार्ट असतो आणि यानुसार जमिनीच्या पी एचनुसार आपल्या जमिनीमध्ये इफेक्ट पडत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. मला वाटतं नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि आवडल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांना पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.